नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आज 32 इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजची एकदम छान पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण पॅटर्न हे बरोबर आधी रेडी करून घेतलेले आहेत आणि ते मी एका बाजूचे बरोबर चेक करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला आधी गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे. तिथं आपल्याला पायपिंग करायची नाही, त्याच्यासाठी आपल्याला अस्तर पलटवून बरोबर ठेवून घ्यायचं आहे आणि गळ्याला 0.25 इंच इतका अंतरावर शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला जिथं आपण शिलाई केलेली आहे तिथं सर्व बाजूंनी कटिंग करून घ्यायची आहे आणि बारीक कट मारून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जेव्हा अस्तर पलटवतो तेव्हा छान पद्धतीने पलटवला जातो. हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. जर आपल्याला इथं पायपिंग करायची असेल तर पायपिंगही करू शकतो. पायपिंग झाल्यानंतर आपल्याला सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची आहे आणि प्रिन्सेस कटचा दुसरा भाग आहे त्यालाही आपल्याला सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा भागाची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. मी दोघंही बाजूंची शिलाई करून कटिंग करून घेत आहे. कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटचा भाग हा जोडून घ्यायचा आहे. आपण खालच्या बाजूहून जोडलं तरीही चालेल किंवा वरच्या बाजूहून जोडलं तरीही चालेल, परंतु जोडत असताना हळूवारपणे कुठेही चुनी वगैरे पडू द्यायची नाही, हळूवारपणे जोडून घ्यायचं आहे. जिथं गोल आकार असतो तिथं आपल्याला पॉइंट हा येऊ द्यायचा नाही, तिथं बरोबर असा गोल आकार येऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरून ही डबल शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यावर मी डबल शिलाई करून घेत आहे. अशाच मी दोघंही बाजूंनी छान असा पफ तयार झालेला आहे. दोघंही बाजू आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आयपट्टीने हुकपट्टी जोडून घ्यायची आहे. आधी मी हुकपट्टी जोडून घेत आहे. डाव्या बाजूला वरच्या बाजूला 1.5 इंचाची किंवा 1 इंचाची पट्टी घेऊन ती आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि तिच्यावरून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
वरून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि ती पट्टी जोडून घ्यायची आहे. पट्टी जोडायच्या आधी तुम्ही तिला सर्व बाजूंनी शिलाई मारू शकता, परंतु मी तसं केलेले नाही. मी शिलाई मारत असतानाच लगेच पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला साध्या मशीनने आयपट्टी बनवून घ्यायची आहे. ती पट्टी आपल्याला अस्तरच्या बाजूला ठेवायची आहे. गळ्याजवळ आपल्याला बरोबर फोल्ड करून घ्यायची आहे. तिच्यावरूनही आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मशीनने आय कुठं बनवायचे त्या खडूने आधी खुणा करून घ्यायचे आहेत, नंतर आपल्याला आय बनवून घ्यायचे आहेत. आयपट्टी मी ही तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दोघंही बाजू आपल्याला चेक करून बघायचे आहेत बरोबर. आणि मग आपल्याला कमरपट्टी ही प्रिन्सेस कटच्या फ्रंट साईडलाही दोघंही बाजूंना कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. वरून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. छान पद्धतीने आपल्याला वरून शिलाई मारून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे आणि दोघंही पॅटर्न हे बरोबर चेक करून घ्यायचे आहेत. छान असा पफ तयार झालेला आहे, दोघंही बाजू सेम आलेले आहेत. त्याच्यानंतर मी गळ्याला उलट्या अस्तर हा उलटा बाजूने ठेवून गळ्याला शिलाई करून घेत आहे व आपल्याला इथं पायपिंग करायची नाही, त्याच्यामुळे आपल्याला अस्तर पलटवून गळ्याला शिलाई करायची आहे, जसं आपण फ्रंट साईडच्या गळ्याला केलेलं आहे त्याच पद्धतीने. नंतर आपल्याला गळ्याला पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग झाल्यानंतर आपल्याला बारीक कट मारून घ्यायचे आहेत. मग आपल्याला परत अस्तर पलटवून घ्यायचं आहे आणि हाताने छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि गळ्याला परत कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला अस्तरच्या सर्व बाजूंनी शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तरच्याही मी सर्व बाजूंनी शिलाई मारून घेतलेली आहे. नंतर आपल्याला बॅक साईडला जे दोन डाट असतात ते डाट पण देऊन घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला कमरपट्टीही जोडून घ्यायची आहे. मी हे सर्व तयार करून घेतलेलं आहे, कमरपट्टीही जोडून घेतलेली आहे. आता फ्रंट साईडचे सर्व पॅटर्न हे आपल्याला जर सरळ रेषेत शिलाई येऊ द्यायची असेल तर आपल्याला शिलाई करत असताना सर्व पॅटर्न तयार झाल्यानंतर आपल्याला हे आधी चेक करून बघायचं आहे. दोघंही भाग अगदी परफेक्टपणे चेक करायचे आहेत आणि सारखेच यायला पाहिजे. जर एखादा भाग एक्स्ट्रा येत असेल थोडाफार तर तो आपल्याला आता लगेच कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे जेव्हा आपण जोडत असतो तेव्हा सरळ रेषेत शिलाई येते. दुसऱ्याही बाजूला आपल्याला तसंच करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाह्या चेक करून घ्यायच्या आहेत. त्याही जर कमी जास्त कुठे होत असतील तर त्याही आपल्याला कटिंग करून घ्यायच्या आहेत. दुसरी ही बाही मी त्याच पद्धतीने चेक करून घेतलेली आहे. जेव्हा आपण हे सर्व भाग चेक करतो तेव्हा सर्व भाग हे सारखे येत असतात, म्हणजेच कोणताही भाग कमी जास्त असा होत नाही. नंतर आपल्याला दोघंही बाजूंचे शोल्डर हे जोडून घ्यायचे आहेत.
आणि मग आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बाही जोडत असताना केव्हाही आपल्याला मध्ये सेंटरपासून ही बाही जोडायची असते. इथं आपल्याला जर एक्स्ट्रा भाग असेल तर तो आधी कटिंग करून घ्यायचा आहे आणि बाहीचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. तो बरोबर आपल्याला मध्ये सेंटरला ठेवून घ्यायचा आहे आणि दोघंही बाजूंना बाहीला बरोबर शिलाई करून घ्यायची आहे. बाहीवरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. नंतर राहिलेला भाग परत शिलाई करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरही आपल्याला डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. कुठेही चुन्या वगैरे पडलेला नाही. त्याच्यानंतर आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत, सर्व भाग हे सारखे आलेले आहेत, कुठेही कमी जास्त झालेले नाहीत. मग आपल्याला आपण 1.5 इंच इतकं शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे आणि डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेली आहे. तर आपल्याला इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन आधी आपल्याला साईडला कडेकडेने शिलाई करून घ्यायची आहे दोघंही बाजूंना. त्याच्यानंतर 1.5 इंच इतकं शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे, त्या खुणा करून घ्यायच्या आहेत. परंतु कटिंग करत असताना आपण हे परफेक्ट केलेली पाहिजे, तरच आपण अशा पद्धतीने फिटिंग करू शकतो. जिथं आपण 1.5 इंचाच्या खुणा केलेल्या आहेत शिलाई मार्जिन, तिथं आपल्याला सरळ रेषेत खुणा करून घ्यायच्या आहेत पट्टीने. दुसऱ्याही बाजूला आपल्याला असंच करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जिथं पट्टीने सरळ रेष केलेली आहे तिथं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. उरलेल्या भागात आपण एक्स्ट्राच्या शिलाया करू शकतो. दुसऱ्याही बाजूला मी तसंच शिलाई करून घेतली.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती छान अशी सरळ रेषेत शिलाई आलेली आहे, कुठेही कमी जास्त असं झालेलं नाही. दोघंही बाजूंना तसंच सेम सेम पद्धतीने एकदम परफेक्ट असे आलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून मला नक्की कळवा.